जमीन तसेच पाण्याचे तापमान तसेच हिमनद्या, समुद्रातील बर्फ वितळण्याच्या प्रमाणात लक्षणीय वाढ झाली आहे. हे प्रमाण कमी करण्याच्या सर्व देशाचे प्रयत्न अपुरे पडले. या गोष्टीमुळे यंदाचे वर्षात देखील आणखी एक विक्रमी उष्ण वर्ष असेल, अशी शक्यता जागतिक हवामान संघटनेने यावेळी व्यक्त केली आहे.
जागतिक हवामान संघटनेने मंगळवारी एक अहवाल प्रसिद्ध केला. त्यात म्हटले आहे, ग्लोबल वॉर्मिंगमध्ये अधिक वाढ होऊ न देणे हे सर्वांच्या हिताचे आहे. जागतिक तापमानात एक पॉईंट पाच अंश सेल्सिअसपर्यंत मर्यादा ठेवण्यासाठी सर्व देशांनी प्रयत्न करायला हवे. तसे न झाल्यास जगाला त्याचे आणखी दुष्परिणाम भोगावे लागण्याची शक्यता असल्याचा इशारा जागतिक हवामान संघटनेच्या महासचिव सेलेस्टे सायुलो यांनी दिला. मार्च दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत जागतिक तापमान एक पॉईंट पाच अंश सेल्सिअसपेक्षा अधिक होते. यात हरितगृह वायूंची पातळी, पृष्ठभागाचे तापमान, समुद्रातील उष्णता आणि आम्लीकरण, समुद्राच्या पातळीत वाढ या सर्वांनी दोन हजार तेवीसमध्ये विक्रमी उच्चांक गाठला आहे, असे जागतिक हवामान संघटनेने डब्ल्यूएमओ मंगळवारी प्रसिद्ध केलेल्या नवीन अहवालात म्हटले आहे. हवामानाची जागतिक स्थिती दोन हजार तेवीस या शीर्षकाच्या अहवालात स्पष्ट म्हटले आहे, दोन हजार तेवीस हे एकशे चौऱ्याहत्तर वर्षांच्या निरीक्षण नोंदीतील सर्वात उष्ण वर्ष होते. पूर्व-औद्योगिक काळात मानदंडांपेक्षा एकशे ऐंशी अठराशे पन्नास ते एकोणीसशे पेक्षा एक पॉईंट पंचेचाळीस अंश सेल्सिअस जास्त होते. सर्व प्रमुख संकेतस्थळांवर धोक्याचा इशारा देखील यावेळी देण्यात येत आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.